नमस्कार, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत माझ्या चॅनलमध्ये. तर आपण मोदकातील तिसरा प्रकार बघणार आहोत आज. तर मी आज बनवणार आहे पान मोदक. हे बघा, पानाचे मोदक, पान आणि गुलकंद मोदक. तुम्हाला सांगते, ही रेसिपी खूप झटपट होते, कोणीही बनवू शकतं पटपट आणि खूप कमी वेळात, खूप कमी साहित्यात होते. तर चला तर आपण रेसिपी बघूयात. आपल्याला मिक्सर जार लागणार आहे. मिक्सर जारमध्ये हे बघा, ही स्वच्छ पानं धुवून घेतलेली आहेत मी. ती अशी आपण तोडून ह्यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं दूध आणि आपले चहाचे जे 4 चमचे असतात, तुमच्या आवडी गोडीनुसार करा. आता आपण हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ बारीक. हे बघा, आपण हे इतकं पातळ केलेलं आहे, एकदम बारीक करून घेतले मी. आता आपल्या एका कढईमध्ये, कढई मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पानाचं मिक्सर टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, एक केवढं पातळ केलेलं आहे मी. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी मिल्क पावडर. हे बघा, 1 वाटी मिल्क पावडर आपण त्याच्यात टाकणार. व्यवस्थित आपण ढवळून घेऊया तिला. त्याच्यावर तूप टाकायचं आहे आता ह्याच्यामध्ये. हे बघा, हे अशा पद्धतीचं होईल. जर तुमचं हे मिश्रण पातळ झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखी मिल्क पावडर टाकू शकता, मग ते व्यवस्थित होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा ग्रीन कलर. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, पण सुंदर दिसतात. असा गडद हिरवा कलर आला ना त्याला. हे बघा, आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडं गार करून घेऊ याला. आपलं मिश्रण पण गार झालेलं आहे. स्टफिंगसाठी आपल्याला लागणार आहे, मी घेतला आहे हा थोडासा गुलकंद, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी बडीशेप, तुम्ही याच्यामध्ये टुटी फ्रुटीसुद्धा घेऊ शकता. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तुम्ही याच्यामध्ये टुटी फ्रुटी पण घेऊ शकता, ते पण छान लागते, पण माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे म्हणून मी घेतली नाही आहे. आणि थोडेसे मी हे पिस्त्याचे काप करून घेतलेत सजावटीसाठी. चला तर मग आपण मोदक बनवायला तयार. हे मी तुपाचा हात लावून घेतला आहे. मिश्रण यात भरून घेऊ आपण. पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचं सगळीकडे एक समान. हा आपला गुलकंद भरणार आहोत मध्ये. किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. ह्याचप्रमाणे सर्व मोदक आपण करून घेऊयात. आपले पान मोदक तयार. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. हे बघा, गणपती बाप्पा तर खूपच खुश होतील. हे बघा किती सुंदर झाले, सुबक झालेत आणि टेस्टला पण तेवढेच छान लागतात. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहिलातच केवढं झटपट झालेत हे. खूप कमी वेळ लागतो या रेसिपीसाठी. नक्की एकदा गणपती बाप्पांसाठी बनवून बघा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ.